काय चाललंय हे? आयुष्यात खूप ताण आहे म्हणून स्ट्रेस रिलीफसाठी हे असले प्रकार कराल? क्षणिक आनंदासाठी नशा करून स्वतःच्या आणि परिणामी आपल्या कुटुंबाच्या आयुष्याशी खेळाल, मानसिक संतुलन बिघडवाल. व्यसनाधीन नाही तर व्यसनमुक्तीकडे वाटचाल करा. आता सार्वजनिक ठिकाणी मद्य सेवन करून गोंधळ घातल्यास संबंधितांचा परवाना रद्द केला जाईल आणि तसंच मद्य सेवन करून वाहन चालवणाऱ्याचा परवाना जप्त केला जाईल. उत्तम सामाजिक आरोग्यासाठी खूप महत्वाचं आहे ते अवैध दारू व अंमली पदार्थांच्या विक्रीला आळा घालणे आणि ह्याकरिताच आपल्या सोबत आता उभं आहे आपलं महाराष्ट्र शासन. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने महाराष्ट्रात बेकायदा दारूचं संपूर्ण निर्मूलन, अवैध अंमली पदार्थाच्या उत्पादन व विक्रीला आळा घालण्यासाठी आता दारू सेवन विषयक धोरण करण्यात आलेलं आहे. व्यसनमुक्त महाराष्ट्र, समृद्ध महाराष्ट्र. चला, उज्ज्वल भविष्याची सुरुवात करू महाराष्ट्र शासनासोबत.